कितीचा आकडा आहे काय सांगणार
देवरे साहेब, अमाऊंट देवरे साहेब, अमाऊंट बिमाऊंट काय असेल ती सांगा.
ह्याच्यातून? आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही घेवारे.
प्रोसिजर असं दिला तर चांगलं.
तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग. बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांचं नाव खराब करणारे कार्टे आहेत ना, त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये. उगाच त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणि अशा गोष्टीला मदत करायची, आम्हाला काय माहित नाही का? आल्या आल्या सांगितलेलं घेवारेला उचला, तुम्ही पण त्याच्यातल्याच निघाला. आल्या आल्या बोललेलो घेवारेला उचला, नाव होतं का तुम्ही सांगा. दुपारचे चार वाजले, हे सगळं तुम आपल्या शिवाय होत आहे सांगा तुम्ही मला. नाही दिलेलं त्याचं नाव मी तुम्हाला. तो घेवारे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. हेच करतोय जसं काय माहित नव्हतं, पहिल्या दिवसापासून बोललो घेवारे घेवारे उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. जाधवजी कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघताय, खोटं बोलताय तुम्ही आता. एक
सत्याऐंशी चव्वेचाळीस.
तर घे काढून घे, मलाच पाहिजे, मी डीजीला देतो डायरेक्ट. तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे, ही बघा कॅश.
काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय? दहीगावकरजी बघा तुमच्या राज्यात नाही रे.
नाही नाही.
उभा राहा प्रत्येक पानाचा मीच माझ्याकडेच एव्हिडन्स ठेवतो ना, म्हणून नंतर बघू केस कशी स्ट्रॉंग नाही होत. हळू कर. हे बघा गट्टे केवढे ठेवलेत. हे आराम काय याच्यात? बापरे, हे बघा. हो जाधव बघा, इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा हे बघा सगळं ब्राईट. हे सगळं न माहिती कळत आहे, माहिती नसताना सगळं होत आहे. ते सगळं कळणार ना राहुल. नाही, हे केस मी करून द्या ना, मी पण बघतो ना. उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला. एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे. चला आपल्या कणकवलीमध्ये बघा, तुमच्याकडे कुठे ठेवलंय का खालती? आताच सांगा.